नुसती कामं म्हणून जमत नाही, कामं दिसायला पाहिजे ना. आता त्यांची जमीन आमच्या वाडीतूनच वरती रस्ता आहे त्यांना, पण आम्हाला जायला नाही व्यवस्थित रस्ता.
म्हणजे तुम्ही जिल्हा परिषद जिल्हा जिल्हा परिषद सदस्य तुलसीताई बोरबद्दल बद्दल बोलताय का तुम्ही?
आमच्यापर्यंत आहे, आमच्या वाडीपर्यंत आहे सदस्य. हा हो.
हां हां बोला.
तर आता त्यांची जमीन आमच्या तिकडं वरती आहे, पण तो वरती जायला जर बघितलं तर ते खड्डे आणि काय कसे परिस्थिती आहे, इतकी बेकार परिस्थिती का गाड्या अशा पडत्यात उदरमळ्यात.
राहता कुठं तुम्ही? उदरमाळा.
हो, वरती हा चास मग एक इथं गिरवली रस्ता आहे तो, त्या गिरवली रस्त्यापासूनच अं, चा त्यांच्या जमिनीकडे जायला रस्ता आहे चासमध्ये.
उदरमाळ्यापासून त्यांच्या चासक जायला. हां हां
हा, तर तो रस्ता त्यांना आजपर्यंत करता आला नाही दहा वर्षात. हां, आता ते उम हा आठ वर्षात, आठ वर्ष झाले आता कंप्लीट, तरी त्यांनी रस्ता केला नाही तो, त्यांनी करायला पाहिजे नव्हता.
आठ वर्षामध्ये.
हां
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं कामं केली नाही का निवडून आल्याने त्यांनी?
हा, निवडून आले नाही गावामध्ये, त्यांनी आलेच नाही, तोंडही दाखवलं नाही.
निवडून आले आणि निवडून
हां, आता परत डायरेक्ट आठ वर्षांनी आलेत.
कधी आज सकाळी पाहिलं तुम्ही
हो, चौकामध्ये आज आहेत ना ते.
प्रचाराला?
हो,
बरं, मला एक सांगा, उषाताई कानडे पंचायत समिती कळंबसाठी निवडून आल्या होत्या, त्यांचं काम कसं आहे उषाताई कानडे?
त्यांच्याबद्दल नाही आम्ही काय सांगू शकत, कारण का हे आम्ही आमच्या परिसरामधले सांगत.
हां, नाही इथलेच ते निवडून इथून झाले.
हां, नाही नाही, इथूनच आलेलं आहे माहिती आहे, पण आम्ही कसं आहे म्हणजे सांग, आमचा जो आम्हाला जे दिसते ते सांगतो आम्ही.
यावेळी बदल होईल का?
नाही, ह्यावेळी बदल निश्चित होईल.
निश्चित होईल. नवीन चेहऱ्याला संधी मिळेल.
हो, नवीन चेहऱ्याला संधी मिळालीच पाहिजे.
अहो कामच नाही करते, निरे मतं मागाय येतात आणि काय का त्यांना मतं द्यायची, कोणाला द्यायची शेतकरी ठरवीन.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर आहे.
कोणचं मत मत धरायचं आहे? हा, कामच नाही करते. मग खाल्ले पुढारे खात्यात वरले मत चांगले, पण खाल्ली गाचाळे.
हम्म, हम्म. हम्म,
हा, त्यांना काय माना शेतकऱ्याच्या मताने द्यायचं त्याला देतील बस.
हम्म. ही जी लोक आहेत यांच्यावर बऱ्याच लोकांची नाराजी आहे, बदल होईल असं वाटतं का?
अहो बदल नाही बा, मग सांगतोय ना, त्या मग साहेबाच्या माग मग शेतकरी माग आहेत, पण खाल्ली खात्यात ना.
गाव पुढारी म्हणजे लोक नाराज कोणावर आहेत?
हा, गाव पुढारी
गाव पुढारीवर.
गाव पुढाऱ्यावर नाराज आहे त्यांना. ते कालच मी बोललो,
वळसे पाटील साहेबांचं काम चांगलं आहे,
त्यांचं काम चांगलं आहे, त्यांना नाही नाव ठेवून उपयोग. ते खाली आहेत, खाली कामं करते नाहीत वाड्या वस्त्यांची.
बदल होईल अशी चर्चा आहे सध्या. नवीन चे नवीन चेहऱ्याला संधी मिळेल.
बदल आता हे काय नवीन याला माहिती नवीनच माग आहेत आता, सदी जुनी सोडायच्याच माग आहेत, आता नवीनच्याच माग पळायला लागल्यात.
जुन्या लोकांवरती माळुंगेचे लोक थोडेसे नाराज दिसतात.
साहेबावर नाराज नाहीत, साहेब चांगलेच आहेत, पण हे खाली पोटारे आहेत ना, यांच्यावर नाराज आहेत गाव पोटारे.
निवडून आलो.
हा.
कामं केली नाही त्यांनी लोकांनी.
कामं पद्धतशीर करते नाही.
त्यांच्या संपर्कात होती का, त्यांच्या सुखदुःखात होती का?
काम काय जे वळसे पाटील करते कामं.
हां.
काय लो ते कायची कामं करतात?
नाही.
हा? हम्म.
मग ही सगळी नाराजी कोणाबद्दल, गाव पुढाऱ्याबद्दल आहे का लोकांची?
गाव पडल्याचं नाही तसं काय, आता काय आहे, काय गोष्टी थोड्याशा.
काय नक्की असं बोल, एक तुम्ही जुनी जाणती माणसं आहेत, काय नक्की वाटतं तुम्हाला याच्यामध्ये?
बरोबर आहे. गाव पुढे तर काय कोणचं करतात कोणचं नाही करते आणि मग लोक नाराज होतात.
सध्या मतदारसंघामध्ये या गटामध्ये अ, बदल होईल अशी एक चर्चा चालू आहे.
नाही, बदल आता ते याच्यावर आहे ना.
नवीन चेहरे येतील म्हणून.
हा, अजून काय चेहरे आता जुनेच आहेत, आता नवीन कोण देतात त्याच्यावर आहे, तो कसा चेहरा आहे त्याच्यावर आहे.
त्याच्यावर आहे. नवीन चेहरा कसा आहे त्याच्यावर, त्याच्या कामावरती बरंच आहे.
हा, कामावर असं आहे.
दादा, या अ, जिल्हा परिषदेमध्ये आपण ज्या लोकांना निवडून गेले होते इथून मागं, त्यांनी कामं केलेत का?
अजिबात नाही केली, पाच वर्ष आलीच नाही ती.
हां, आता तर पाहिलं मी तिथे यांना.
हं?
आता पाहिलं जिल्हा परिषद.
येणार आता ना.
हां, किती वर्षानंतर पाहिलं तुम्ही त्यांना?
त्यांना आता पाच वर्षानंतर पाहिलं.
तिथं त्यांचे कामं आहेत का, जनसंपर्क आहे का?
हं. अजिबात जनसंपर्क नाही, कामंसुद्धा नाही आहेत.
हा ना.
हं.
बरं, हे सगळं झालं, मात्र जुन्या लोकांना नाराज आहे, कुठेतरी नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते असं म्हणतात ते.
नवीन चेहरा दिला तर शंभर टक्के काम होणार.
शंभर टक्के नवीन चेहऱ्याला नवीन चेहऱ्याला संधी, कामाची संधी मिळेल यावेळी. तुमचं नाव काय?
संजय तुकाराम सोलाट.
राहणार?
महाळुंगे पडवळ, सोलाटमाळा.
बदल होईल?
हा, शंभर टक्के.